उरकलं की विराजचं? दिदे तुझा झाला का अभ्यास?
आता करडत
हा चल मी बायला सोडून येतो. अं, विराज काही थांबतो की येतोय विराज? होय यायचं होय तुला? डायरेक्ट बसला होय. दीपाली चालली घरी. दीदीचा अभ्यास, दीदी अभ्यास करीत होती. विराज बसला गाडीव आणि मी चाललो बाईला सोडायला. कुठं? तर माझ्या मामाच्या गावाला. तुला यायचं का दीदी माझ्या मामाच्या गावाला? बाईच्या वडिलाकडं?
नको.
बाईला सोड चालू सोडायला बाईच्या वडिलाकडं. तू पण चल.
नको.
मी बी चाललो माझ्या आजोळाला, मामाच्या गावाला. विराज मी जाऊ का? तुला यायचं होय?
हा.
पण गावातली मावशी राहीन इकडे येईन दादाला टाकून.
अ? अ? मग आता मग एक दिवस कसं कर म्हणावं.
दा- दादाला कोण आहे भाकरी घालायला? एक दिवस होय.
हा आणि जा दोघी जणी लुगडी नेसून.
हा हा
दोघीला आणले, तिला आणलं होतं ते लावलं वाटत.
हा हा लु- लुगडं आणलं तो मावशीला आष्ट्याच्या कधी आली ती?
हा अशी बघ आज सतत दहा दिवस झाला आलेली.
हा हा
अन फोन लावला होता बाईला, ती म्हणजे मी सात आठ दिवसांनी येईल.
हा हा हा
त्याच्या सात आठ दिवस गेले येईनाच.
हा हा
मग अर्चना म्हणलं फोन तर लाव, कशाचं अर्चना आणि कशाचं कोणी दिसायला बी यायना व्हायलं, झोप येत नाही रातची व्हायली.
हम्म. हा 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 कस काय?
काय जोरान जरा सर काय पुन्हा.
सांग बघू, मावशी आली त्यांच्या डबे सोय असली तर आणीन ना उद्या. जाते.
हा येता तर मग उद्या दिवस ये आणि जवळ रातभर राहू नको, तपलं हाय की मानपान घेऊन जा.
हा हा मानपान घेऊन जा हाय.
हा
हम्म.
घेतले बळच मी, मला पगार झाला, मी आणली की हिला तीन अर्चनाला नेलं आणि घेऊन आलो.
असं. हा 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 हा
म्हणलं यायना मी एखाद्या बाईला कोणी पाहुणे आली ते देऊन टाकाय बसली, मी आणीन म्हणून मग.
हा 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 हा
हा, अशी काय काय करतो,
मग काय. हा
हो ठीक आहे.
मी काल माऊली बरोबर नव्हतो गेलो रिक्षा घेऊन, तर ती पिकअप घेऊन आलत बुवा.
हा
मग
झोपेच्या गोळ्या तर अवघड आहे.
अवघड आहे, देत नाही तो.
हा मग बघ तिला का तो आता कधी गेला नव्हता का?
मला बघायची वाडीची आप्पा म्हणते.
हं?
विराज म्हणतोय वा वाडीच्या आप्पाकडे जायची म्हणतो.
अं, तुला काय म्हणतं इथं? हं?
करमायला काय झालं त्याला? राहतो ना इथं?
ए, तू राहील का का रस्ता?
राहतो ना?
हं?
हा लगेच जाणार आहे. पण ती राहीन का? ये डंपर डंपर चाललंय. चला. हा चला चला चला. बारकुस घे विराज, आपल्याला घरी होईन खायला, घे घरी. दीपाचा तर आला बघ फोन लगेच. घे आता दोन पेरू घेऊन घरी जायचं सगळं. हा बघ आपण दिला पेरू एक.
मनच भरलं इथं आल्या.
ते खात नाही पहिलाच, कुठं खातोय?
आणि ते सर्दीन दोन रोज झाले खाई नाही काय.
हा पहिलाच खात नाही तो. चल मी चाललोय, चल तुला यायचंय का?
नाही नाही राहत.
चल मी चाललोय, चल चल चाललो, यायचं तुला? मी चाललो, राहायचं तुला? राहा मग, मी एकटा चाललो मग. मम्मी नाही हा संध्याकाळी तू राहशील का? पुन्हा रडायला लागलं कुणी नेऊ आणून घालणार नाही तुला. हा चल मग, चल मग, चल लवकर चल. नको तुला राहायची की मुक्कामी? राहा मग. गुड मॉर्निंग सर्वांना. तर काल गेलो तुम्ही माझ्या आजोबाकडं म्हणजेच आईच्या वडिलाकडं. तर विराजन आई गेले आणि संध्याकाळी विराजने तिथंच मुक्काम केला. तो काय यायला तयार व्हायना, वाट पाहिली. संध्याकाळी अंधार पडला पण विराज काय आला नाही. तर आजोबाचं आता वयानुसार तब्येत ही असती म्हणून भेटायला गेलतो. विराज राहिला तिथं, मी आलो इथं. रात्री आल्याच्या नंतर पुन्हा दीपाली लागली बोंबलायला नावानं की त्याला काऊन नाही आणलं, राहीन का संध्याकाळी? तर बळं बळं संध्याकाळी तर राहिला, मग राहिला झोपला तो, राहिला सकाळपर्यंत, काही त्रास नाही दिला. पण आता चाललो आणायला विराजला. तर ते आमचे आजोबा होते म्हणून आम्ही काल भेटायला गेलतो. तर चला वय वयामानानुसार जावं लागतं भेटायला, आता वय तर झालेलं आहे, त्यामुळं आम्ही आलो भेटून आजोबाला. तर मग ते मामाचे त्यांचे तुम्ही जास्त घर वगैरे बाकीचे कुणाला दाखवलं नाही, फक्त आजोबाला दाखवलं. एक आठवण म्हणून मी व्हिडिओ काढला, कारण कुणाला व्हिडिओ काढायला आवडतो कुणाला नाही, त्याच्यामुळे मी सर्वांचं कुणाचंच घेतलेलं नाही. आणि म्हणजे दीपालीची बहीण होती तिथं आलेली, तिचं पण सुद्धा मी व्हिडिओ घेतलेला नाही, कारण नको म्हणलं आपल्याला जेवढं आपलं ठीक आहे, आपल्या आपल्याला जे आजोबा इथं त्यांची एक आठवण राहावं म्हणून मी व्हिडिओ काढला फक्त, त्याचं कारण काहीच नाही. आपण आपले घरचेच फॅमिली व्हिडिओ काढत असतो. तर व्हिडिओ कुणाला असे म्हणजे चांगला वाटला असेल किंवा असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलघंटीवर क्लिक करा, म्हणजेच नवीन नवीन मेसेज आपल्यापर्यंत पोहोचतील. जे आपले जुने पहिले सबस्क्रायबर आहेत त्यांनी लाईक करा, त्यांचं पण खूप खूप आभारी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. दे दे काय काय करायचं? कुत्रं वय चावण
दोन दोन
धर.
दोन
एक लय झाली, एक लय झाली.
दाखिल्या.
मग घरी गेले हाय आपल्याकडे, चल घरी घरी गेले हाय, चल.
दोन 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 दोन.
नको ते त्या बाळाला दे ना, बाळाला ठेव.